नमस्कार मैत्रिणींनो, सोप्या घरगुती रेसिपीमध्ये तुमचे खूप मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहे उपवासाचे Fruit Custard. त्यासाठी हा साबुदाणा पहिल्यांदा मी भाजून घेते. सतत हलवून चटचट उडेपर्यंत हा साबुदाणा आपण चांगला भाजून घ्यायचा आहे. बघा आता साबुदाणा आपला कसा छान चटचट उडायला लागलेला आहे, पूर्णपणे फुललेला आहे. आता हा गॅस मी बंद करते आणि हा साबुदाणा पूर्ण थंड झाल्यानंतर बारीक करून घेणार आहे. मिक्सरवर याची पावडर करा. बघा आता हा साबुदाणा आपण थंड करून मिक्सरला बारीक करून घेतल्यानंतर त्यामधले हे दोन चमचे पावडर एका वाटीत काढून घेऊया आणि त्यामध्ये हे केशर टाकून घ्यायचं आहे. गॅसवर आता मी ही कढई ठेवून घेतलेली आहे. कढई ओली करून घ्या, म्हणजे दूध ह्या कढईला आपल्या चिकटत नाही आहे. आता ह्यामध्ये हे आपण दूध ओतून घेऊया. गॅसची फ्लेम आपण ही लो ठेवलेली आहे. ह्यातलं आता थोडं दूध घालून ही केशर आणि साबुदाण्याची पावडर ही अशी भिजत घालायची आहे. बघा आता दूध आपलं बऱ्यापैकी गरम होत आले. त्यामध्ये आता आपण पहिल्यांदा आवडीप्रमाणे साखर टाकून घेऊया. ही साधारण एक चार चमचे साखर मी त्यात टाकून घेतलेली आहे. त्यात टाकूया आता हे बेदाणे. दूध हे अजिबात हलवायचं थांबू नका, हे सतत असं ढवळत राहायचं आहे, म्हणजे ह्या दुधावर आपल्या साई येत नाही आणि हे खाली चिकटत पण नाही आहे. त्यात टाकूया आता हे काजूचे काप. हे टाकूया हे चमचाभर बदामाचे काप आणि हे टाकूया एक चमचाभर पिस्त्याचे काप. आता हे दूध आपण पाच मिनटं थोडं आटवून घेऊया.
बघा आता हे दूध अर्ध आटलेलं आहे, त्यात टाकूया आता ही साबुदाणा पेस्ट आपण केशर घालून दुधात भिजत घातलेली, ही थोडी थोडी टाकत अशी ढवळून घ्यायची आहे. म्हणजे ह्या पेस्टच्या गुठळ्या होत नाही आहेत. बघा केशरमुळं आपल्या ह्या कस्टर्डला कसा छान कलर आलेला आहे. बघा केशरमुळं आपल्या ह्या दुधाला आताच कसा छान कलर यायला लागलेला आहे. हे आता सतत असं ढवळून घेऊया आणि उरलेले पण त्यामध्ये टाकून घेते. बघा आता दूध हे आपलं कसं छान घट्ट झाले आणि अर्ध आटलेलं आहे. त्यात आता टाकूया ही चवीपुरती वेलची पावडर. केशर टाकले तुम्हाला वेलची पावडर नसेल टाकायची तरी नाही टाकली तरीही चालते. आता आणखी एक दोन मिनटं आटवून घेऊन हा गॅस मी बंद करून घेते. बघा अजून आपण एक दोन मिनटं आटवून घेऊया. बघा अजून दोन मिनटातच हे दूध आपलं कसं छान आटलेलं आहे आणि घट्ट पण आलेलं आहे. आता हा गॅस मी बंद करून घेते आणि हे दूध आपण आता पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. बघा असं हे आपलं दूध पूर्णपणे थंड झालेलं आहे. हे आता कसं सर्व करायचं ते बघूया. हे Fruit Custard सर्व करण्यासाठी मी एक काचेचा बाउल घेतलेला आहे. त्यामध्ये आता हे अर्धा बाउल दूध आपण काढून घेऊया. बघा हे दूध कसं आपलं छान आटलेलं आहे. त्यामध्ये टाकूया आता हे एक चमचाभर चिक्कूचे तुकडे, एक चमचा हे कलिंगडाचे काप मी घेतलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कोणतीही फळं टाकली तरी चालतील. केळ फक्त आयत्या वेळेस कापून ह्यामध्ये टाकायचं आहे. हे आता मी ह्या एवढ्या एका बाउलसाठी अर्ध केळ घेतलेलं आहे. त्या केळाचे तुकडे करून आपण आता ह्यामध्ये असे टाकून घेऊया. हे एकदा असं हलवून घ्या.
एकसारखं चांगलं मिक्स झाल्यानंतर वरनं आता टाकायचं आहे गार्निशिंगसाठी हे थोडे काजूचे काप, थोडे बदामाचे काप आणि हे थोडे पिस्त्याचे काप मी टाकून घेते. बघा मैत्रिणींनो, हे फ्रूट कस्टर्डसाठी लागणारं दूध तुम्ही जर तयार करून थंड करून ठेवलं आणि आयत्या वेळेस फराळ करताना जर तुम्ही ह्यामध्ये फळं घालून खाल्ली तरी चालतात. बघा, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना चालणारी अशी ही पौष्टिक फराळाची डिश आपली तयार झाली आहे. बघा, माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटते, आवडल्यास मैत्रिणींमध्ये शेअर करा. माझ्या चॅनेलला जर तुम्ही अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर करा. पुन्हा पुन्हा भेटतच असतो अशाच वेगवेगळ्या रेसिपी घेऊन. घरचंच खा, निरोगी राहा. धन्यवाद.